वंदे, वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. वंदे, वंदे. भारत माता की वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. वंदे, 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 वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. वंदे. भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे. भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. वंदे, वंदे.
झेंडा ऊंचा, झेंडा ऊंचा. भारत माता की भारत माता की वंदे भारत माता के वंदे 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 के वंदे, वंदे.
जय. जय. मातरम, मातरम, मातरम.
भारत माता की वंदे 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 भारत माता की
जय. मातरम, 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 मातरम. जय.
भारत माता की
जय.
वंदे वंदे वंदे.
मातरम, मातरम, मातरम.
भारत माता की भारत माता की भारत माता की स्वतंत्र स्वातंत्र्य दिनाचा वंदे वंदे वंदे.
जय. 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 विजय असो. विजय असो. मातरम, मातरम, मातरम.
भारत माता की भारत माता की भारत
जय. जय.
जय. वंदे वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. वंदे वंदे.
वंदे.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा विजय असो, विजय असो.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय. जय. मातरम. मातरम.
भारत माता के वंदे वंदे.
जय. मातरम. मातरम.
स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा भारत माता के भारत माता के स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा
विजय असो. विजय असो. जय. जय. विजय असो. विजय असो. मातरम मातरम मातरम. विजय असो. जय जय. मातरम मातरम. जय जय. मातरम.